1500 रुपये येणे बंद होतील जर तुम्ही घरी बसल्या अशी KYC केली नाही तर. तर तुम्ही ई KYC घरी बसल्या कशी करू शकतात? पहिले क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तिथं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक ओपन करून घ्यायची आहे. इथे क्लिक करावर क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर हे इंटरफेस येईल. इथं लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकून इथं हा कॅप्चा भरून घ्यायचा आहे जसाच तसा. त्यानंतर मी संमत आहे याच्यावर क्लिक करून OTP पाठवायचा आहे. OTP register नंबरवर येईल, OTP number टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट झाल्यावर वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक विचारेल, तिथं आधार क्रमांक टाकून हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यावर मी संमत आहे क्लिक करून OTP पाठवायचा आहे. परत एक OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. नंतर हे नवीन पेज ओपन होईल. इथं आपला जात प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे आणि इथं योग्य तो पर्याय निवडून घ्यायचा आहे दोन्ही ऑप्शनमध्ये आणि चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट करून द्यायचं आहे.